नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सर्वात पहिले प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना. मी Ravi Patil स्वागत करतो तुमचं नवीन व्हिडिओमध्ये आणि आपण आजपासून एक नवीन सिरीज सुरू करतोय ज्याचं नाव आहे गडवारी लय भारी. तर ह्या सिरीजमधला आपला हा पहिला व्हिडिओ आहे. त्यासाठी आपण आज चाललोय Torna गडावरती. आता वेळ झाली आहे सकाळचे चार आणि आता थोड्याच वेळात आपण निघणार आहोत. तर आजच्या ह्या ट्रेकला धम्माल मजा येणार आहे. सो चला सुरू करूयात. ॲज ऑलवेज सगळ्यात पहिले उठून मी इथं येऊन उभा आहे आमच्या पार्किंगमध्ये. अजून आमची पूर्ण जत्रा यायची बाकी आहे. सो आता वेट करू त्यांच्यासोबत. सहा वाजता निघायचा प्लॅन होता, सॉरी पाचला आम्हाला निघायचं काहीतरी. बघू येतील लवकरात लवकर, नाहीतर ह्यावेळेसचा नवीन स्कीम आहे, आला तो हाजीर, बाकी विषय नाही, सोडून द्यायचे आणि निघून जायचे. सो चला वेट करूयात. आता सांगितलेल्या स्कीमनुसार जे आमचे नमुने उशिरा आले ना, आम्ही त्यांना तिथं सोडून तोंडवर करून खुशाल पुढे निघून गेलो. आपण आता एक कात्रजच्या पुढे आलेलो आहेत. आपले काही नमुने ना बसले टाइमपास करत, तर आता आपण निर्णय घेतोय पुढे निघायचा. आपल्या सोबत आहेत हे दर्शन भैया, याला लास्ट व्हिडिओ मध्ये बघितलं असाल तुम्ही. ही छकुली आमची आंधळी कोशिंबीर मधली शुभम सुरासे भाड्यानं आणलेल्या गाडीवर, आणि वाघ ऑफ कर्जत ओमकार भैया, प्रिन्स प्रिन्स. तर चला आपण आता पुढे जाऊयात, बघू येणारे येतील. माकड टोपी घालू आणि निघू आपण. एवढ्या सुवर्ण सकाळी आणि या हिवाळ्यामध्ये आमच्या मनात शुद्ध विचार आला की चला या थंडीमध्ये आपण सनराईज बघू. पण थोड्याच वेळात ही थंडी आमच्या सगळ्यांच्या जीवावर बेतणार होती, म्हणजेच आमचे हाल करणार होती. ये मासूम चेहरे जो इस ठंड को बर्दाश्त कर रहे हैं.
सीन असा आहे, आम्हाला बघायचा होता सनराईज, पण आमच्यातला एक गाडी आहे ना अशी ऐन वेळेवर कॅन्सल झाली, त्यामुळं आता सनचा तर राईज झालाय. पण भैया आम्ही निघालो तेव्हा होती काहीतरी पंधरा सोळा डिग्री टेम्परेचर, आता झालंय सहा डिग्री टेम्परेचर. हर तरफ कोहरा ही कोहरा. आणि हे आमचे बंदर दर्शन चटारे आणि हे आमचे यशोदा सर, हाय करा.
Good morning.
हे आमचे यश सरनेम काय तुझं?
Happy accident day.
कार्यकर. हा, यश कारेकर sir, Vivek sir pro rider बिचारे त्या त्या अपाचेवरती ट्रिपल सीट आणतायत.
एक शब्द नाही.
हे आमचे सहयोगी पवन भैया, जंजिरे पाटलांचा लाडका ओमकार आणि शिवाय अनगाण्या.
ब्रेक दाबताना दाब कळतोय, ब्रेक दाबल्यावर कळतंय माणसाला. ह्याला बघितलं होते आणि ते
मरणाची थंडी, मरणाची नाद, मम्माची माकड टोपी काम आली. चला आता गडाच्या पायथ्याशी भेटूयात. तर फायनली अठ्ठेचाळीस किलोमीटर यायला साडेतीन तास वाया घातल्यानंतर फायनली आपण तोरण्याच्या बेस कॅम्पला आलेलो आहेत. इथं पार्किंग लॉटला आलेलो आहेत. आपली पलटण वगैरे उभी आहे समोर आणि हा आपला आजचं डेस्टिनेशन. चलो तर ट्रेकला आपल्या सुरुवात झालेली आहे. आपली पूर्ण टीम सोबत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की चलो जय. चलो एनर्जेटिक सफर सुरू. तोरणागडाच्या बेस कॅम्पला असलेल्या पार्किंग लॉटला गाडी लावल्यानंतर आपल्याला पहिल्या पठारावरती पायी ट्रेक करावा लागतो. त्यासाठी ही पैदल वाट आहे. ह्याच वाटेवरती आपल्या गाड्या लावून आपण आलो आणि अतिउत्साहाने आपल्या ट्रेकला सुरुवात केली. अशा प्रकारे आपण हा ट्रेक तर सुरू केला, पण येणाऱ्या पुढच्या पाच ते दहा मिनिटांमध्ये यांच्या मनामधील विचार आणि यांचे हाल हे बघण्यासारखे झाले होते.
ये है ना, ये अब धुआं निकलने लगा है पीछे से.
A few moments later.
गाडी पार्क केलेल्या जागेपासून दहा ते बारा मिनिटाचा ट्रेक केल्यावर आपल्याला उजव्या बाजूला गुंजवणी धरणाचा हा सुंदर दृश्य बघायला मिळतो. ये तो अभी झाकी है, खरा ट्रेक अभी बाकी है. नाद एक नंबर, कसला दिसतोय टॉप होय. या ट्रेकमध्ये गड सर करण्याचा मोह एवढा होता की श्वास भरून आल्यावरती पाय थांबायचं नाव नव्हते घेत, पण तरीही थकवा आल्यास आम्हाला समोरील हे विहंगम दृश्य दिसून आलं. आतापर्यंत फक्त दहा टक्के प्रवास झालाय. खरी जी ट्रेकची मजा सुरुवात आहे ना, ती पहिला जो टप्पा आहे तिथून पुढे, इथून खरी व्हर्टिकल क्लाइम्बिंग सुरू होते. या ट्रेकमध्ये जेव्हा जेव्हा थकवा येतोय ना, या चिमुकल्याला बघून आहे ना भारी वाटतंय.
खरंय, धन्य त्याचे आई वडील की त्याला आतापासून हे वळण लावतायत. भारी भारी. प्रथम नाव आहे I think त्याचं. तो जो चिमुकला आहे तो सहा वर्षाचा आहे फक्त. चौथा ट्रेक आहे त्याचा, चौथा. आणि त्याची लहान बहीण ती पण, ती किती वर्षाची आहे दादा?
ती तीन वर्षाची आहे.
तीन वर्षाची मुलगी आहे त्या दादांची, ती सुद्धा ट्रेक करते भावांनो. क्लास. हा चिमुकला प्रथम नाव आहे त्याचं. ऋतू ऐका इकडं. अर्धा ट्रेक होत आलाय आणि आमच्या श्वानांना एक नवीन श्वान सापडलाय. हे बघा, हा नवीन मित्र, श्वानो का श्वान.
आम्ही दहा जण होतो आणि आमच्यासोबत आणखी एक मित्र मिळाला, आम्ही अकरा झालो.
अकरा श्वान आहेत आमच्यासोबत. आम्ही आलो तेव्हा दहा श्वान होतो, आता एक अकरावा आलाय आमच्या.
चला चला चला.
Torna हा महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यात वेल्हे तालुक्यात असलेला एक गिरिदुर्ग आहे, ज्याची उंची चौदाशे तीन मीटर म्हणजेच साडेचार हजार फूट एवढी आहे. Torna हा पुणे जिल्ह्यातील दुर्गकोटातील अतिदुर्गम व अतिविशाल म्हणून हा गड प्रसिद्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापना करीत असताना इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. हा किल्ला ताब्यात घेऊन स्वराज्याचे तोरण छत्रपतींनी बांधले, म्हणून या गडाचे नाव Torna ठेवले होते. आणि या गडाचा प्रचंड असा विस्तार बघता याचे नाव प्रचंडगड असे ठेवले. वेल्हा तालुक्यातून गेलेल्या सह्याद्रीच्या रांगेतून दोन पदर निघून पूर्वेला पसरत गेलेले आहेत. त्यापैकी एका पदरावर Torna व राजगड आहेत. तर चला सर करूयात ह्या रौद्ररूप असलेल्या Torna गडाला. कसल्या पायऱ्या आहेत, कसल्या पायऱ्या आहेत चढायला. गड दिसण्यासाठी जेवढा सुंदर आहे त्याची चढाई तितकीच कठोर आहे. या छोट्या छोट्या कातळ दगडात कोरलेल्या पायऱ्या, या दगडांची झालेली झीज यामुळे ट्रेक करण्याला वेगळाच आनंद येतो. वरती जाताना आपल्याला बऱ्याच ठिकाणी गावकऱ्यांनी बांधलेल्या दोऱ्या आणि तार बघायला मिळतात, जेणेकरून आपल्याला ट्रेक करताना थोडं सोपे जावे. म्हणजेच या दोरीचा आणि तारांचा वापर करून आपण गड सर करू शकतो. आता आपला निम्मा ट्रेक झालेला आहे. Torna गडाचा जो ट्रेक आहे ना, हा थोडा हार्ड आहे, थोडा काही पॅचेस आहेत जिथं तुम्हाला दोरीचा मदत घ्यावी लागते. एकदम एक्स्ट्रीम चढाई आहे, दगडांवरून तुम्हाला हार्डली जावं लागतं. आता आपल्याला इथून गडाच्या ज्या भिंती वगैरे आहेत त्या दिसत आहेत. जसं जसं आपण गडाच्या मुख्य दरवाजाजवळ जातो तसाच हा ट्रेकही तीव्र होत जातो. चढाई तीव्र असल्या कारणाने आपल्याला या बाजूला असलेल्या रेलिंगचा वापर करावा लागतो.
मला चहा पाण्याची सोय आहे का नाही काही? एवढ्या दुरून आलो आम्ही नाशिकवरून. हा, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. इकडे तिकडे काय बघतोय, इकडे बघ. हा, ते बाकीचे पाहुणे तिकडे बसलेत.
सेम सेम सेम, नाद नाद, डाऊन टू अर्थ माणूस.
हा बघ अजून सर्व काय कर, सर्व कानाखाली मारू नको, नाही तर माझा फटका साधा नाही बरं. करा राजा बाप.
हा गडाच्या पहिल्या टप्प्यावर आलेलो आहे आपण आता, म्हणजे पहिला दरवाजा लागलाय आपल्याला. आणि आता हे पूर्ण तटबंदी आपल्याला दिसते गडाची. हा इथं एक मेन दरवाजा आहे. गडाचं भरपूर रिनोव्हेशन म्हणता येईल त्याला, गड संवर्धनाचं काम चालू आहे. पूर्ण जो रस्ता पावसाळ्यात वाहून जातो त्यासाठी पायऱ्या वगैरे बनवत आहेत मजबूत, त्याचं काम चाललंय आणि भारी आहे. गडकोटांचं संवर्धन झालंच पाहिजे. निसर्ग, निसर्गाच्या सानिध्यातला Torna. पहिला दरवाजा सोडल्यानंतर एक दोन मिनिटाच्या चढाईनंतर आपल्याला हा चंद्रकोर आकाराचा महादरवाजा दिसतो. यामध्ये शत्रूंना सहज गाफील करून त्यांच्यावरती हल्ला करू शकतो अशी याची बांधणी आहे. जो आपला सेकंड दरवाजा आहे त्याची बनावट बघा, पूर्ण असा चंद्रकोर आकाराचा दरवाजा आहे. कसा पण हल्ला करा, कोल्ह्यात जाणार. आता आपण मुख्य दरवाजावरून वरती आलोय. दोन ऑप्शन होते, एक मुख्य दरवाजातून तिथून वरती जायला त्या फ्लॅगकडे, पण आपण या तटबंदीने जाणार आहेत, म्हणजे हा पूर्ण गड आपण कव्हर करणार आहे त्याच्यातून. या तटबंदीने पूर्ण आपण जाणार. So let's go. Plan में थोडा चेंज, आपल्याला झुंजार माचीवरती जायचं होतं, पण आता पाणी संपल्यामुळे आपण पहिले पाणी भरायला चाललोय. पाणी भरून झाल्यावरती थोडं खायचं वगैरे आणि त्यानंतर आपण झुंजार माचीकडे जाणार आहेत. आमचे भाविक भक्त सगळे सेवेकरी बिचारे आता धकलेत पाण्याच्या दिशेने. फायनली पाण्याच्या टाक्यात आलोय आम्ही, पण पाणी थोडंच आहे.
थंड पाणी आहे आणि खूप वेळ शोधल्यानंतर भेटलेलं आहे. खालपासून आताच पाणी पिलो मी, मस्त पाणी आहे. आता मी पोट्ट्याला पाणी देतो इथून भरून.
पोट्टे
हम्म, आमचे दहा पोट्टे आहे. आता पाणी कसं भरतो बघा, पाणी कसं भरायचं तुम्हाला सांगतो मी. दरीतलं पाणी कसं बघा भरायचं.
तरी
जरा जरा म्हणतात त्याला.
इकडून दरी आहे, तिथून झऱ्यातून पाणी येत आहे.
कोई सेंस है इस बात की?
पुण्याचं काम करतोय माणूस, याचं लवकरच लग्न हो ही मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. सह्याद्रीच्या कुशीत मस्त मित्रांसोबत
कोणी मालक नसं
शेव चिवड्याचा आनंद. समस्त आचार्य असे कबाड कष्ट करून हे लेकरं बिचारे इथं पोटा पाण्यासाठी झटताय. छान वाटतंय, असं जीवाला फार शांतता गेलंय. <laughs> सगळे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, संभाजीनगर सगळे आचार्य आहेत आमच्याकडे, उत्कृष्ट दर्जाचे. आपण पहिले काही खाऊन घेऊयात, त्यानंतर आपण झुंजार माची आणि बुधळा माती बघायला जाणार आहे. बुधळा माची. गडाच्या एका बुरुजावरती शांत चित्ताने थोडं अन्नग्रहण करावं म्हणावं तर तेवढ्यात माकडांची टोळी आक्रमक झाली. जसं एक माकड मला मोबाईलच्या दिशेने येताना दिसले तसं मी पळ काढून पहिले मोबाईल ताब्यात घेतला आणि नंतरची मजा तुम्ही आता पुढे बघू शकता. चुडा खाता खाता एकदम भयानक सीन. आमच्या आमच्या सगळ्या भावंडांचं इथं पाणी सुटलेलं आहे सध्याला. ही टोळी लय आक्रमक झालेली आहे, फुल खुन्नस मध्ये काम चालू आहे. पहिलं काय डर का माहोल, हर एक में डर का माहोल आहे.
ते त्यांच्या जागेवरून उठून दुसऱ्या जागेवर गेले.
इथं बसलेले होते पोरं, इथं उठून डायरेक्ट इकडे गेले. आप देख सकते हो थोड़ी देर पहले ये बंदा भाग रहा था ये कोपरे से दूसरे कोपरे पे, लेकिन अब माकड़ को ए, हिंदी मराठी, लेकिन माकड़ को खिला रहा है.
यांच्यासाठी यांच्यासाठी आपणच सहारा आहे.
अपने बरोबर, पूर्वजांना जपतायत सर.
यांना आपण नाही देणार तर
माकड को पता चल गया हमारे आदमी है.
यांना आपण नाही देणार तर कोण देणार?
त्यांना ओळखलं पण, हा ओळखलं, भावाले ओळखलं. आपल्या समाज कार्य करून आज आनंद झाला जीवाला. पण याच्यातले दहशत आहे बरं का. यो बो पाय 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 पाय.
इकडे पण जायचंय का आपल्याला?
मस्तपैकी थोडा आता खाल्लंय आपण अन्न. आता आपण निघालोय बुधळा माचीकडे. जसं मी पहिले सांगितलं, आपण पूर्ण ट्रेक हा किल्ल्याच्या तटबंदीने करणार आहे, त्यामुळं आणखी किल्ला विस्तार करता येतो आपल्याला व्यवस्थित. थ्रिलिंग पाथ आहे आता, एकदम व्हर्टिकल क्लाइम्बिंग आहे.
होती भाई.
तटबंदीच्या सहाय्याने आपण जेव्हा बुधळा माचीकडे जातो त्यावेळी आपल्याला मध्ये या पायऱ्या लागतात. या पायऱ्या चढताना सतर्क राहणे खूप गरजेचे आहे, कारण पायऱ्यांची साईज खूप छोटी आहे. भाई साहब फायनली चढलोय फोर्टी फाय डिग्रीची हार्ड क्लाइम्बिंग. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहेत कोकण दरवाजाजवळ. कोकण दरवाजापासून आपल्याला राजगडचा पायी ट्रेक करता येतो. अकरा किलोमीटरचा हा ट्रेक राहतो. इथून कोकण दरवाजातून बाहेर आलोस तर इथून या पूर्ण या डोंगराने आपल्याला हा राजगड समोर दिसत असेल तुम्हाला ब्लर. हा पूर्ण राजगड आहे. राजगडचा बालेकिल्ला दिसतो इथून.
धुकं जास्त असल्यामुळं आपल्याला क्लिअर पुढचा व्ह्यू दिसत नाहीये, पण कोकण दरवाजातून आपण राजगडचा पायी ट्रेक करू शकतो. माझ्या मागं जे आता बांधकाम दिसतंय हे तोरणेश्वर महादेव मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला मेघाई देवीचं मंदिर आहे, जिथं आपण आता जाऊन आलोय. आतमध्ये देवीची मूर्ती, इकडे महादेवाची पिंड आहे. आणि आता आपण निघालोय झुंजार माचीच्या दिशेने आणि पूर्ण प्रवास जो आहे आपण हा तटबंदीनेच करतोय. गडावरील सर्वात थ्रिलिंग म्हणजेच खतरनाक पाथ म्हणजे झुंजार माची. झुंजार माचीकडे जाताना थोडीसुद्धा चूक जर झाली तर ती जीवावर बेतू शकते. झुंजार माचीचा पहिला टप्पा पार करून पुढे आल्यावर आपल्याला हे छोटे भुयारी मार्ग लागते. या छोट्याशा भुयारी मार्गातून पुढे येताच गडावरील सर्वात थ्रिल अनुभव बघायला मिळतो. ज्या थ्रिल पाथचा मी आतापर्यंत उल्लेख करत होतो तो थ्रिल पाथ म्हणजे हाच. या ठिकाणी आपल्याला कातळ दगडातून पडलेल्या या दरीमधून हळूच खाली उतरावे लागते आणि झुंजार माचीकडे जावे लागते. मागं बघू शकता तुम्ही, तोरणावरचा सगळ्यात थ्रिल पॅच आहे. एकदम छोट्याशा जागेतून खाली उतरायचं आहे. पाय सटकून पडायचे चान्सेस नाईन्टी पर्सेंट आहेत, जर थोडा जरी लूज सोडला बॉडीला तर. पण थ्रिल आहे एकदम. झुंजार माचीवरती जर चाललोय ना आपण तर आपल्याला पहिले एक सीडी सोडावी लागते. त्या सीडीवरून उतरल्यावरती ह्या बुरुजवरून आपल्याला खाली उतरावं लागते. इथून थ्रिल आहे एकदम थ्रिल, पण मजा पण आली. कमजोर दिलवाले ना उतरे तोही ठीक आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपला तोरणाचा ट्रेक संपलेला आहे. थोडक्यात गडाचा सारांश सांगतो. मेन जो दरवाजा आहे तिथून आपण मध्ये गेल्यावरती समोरच्याच दिशेला आपल्याला पाण्याचं टाकं मिळतंय. पिण्याचं पाणी फक्त गडावरती एका ठिकाणी उपलब्ध आहे सध्याला. त्याचा जो झरा वगैरे आहे त्या ठिकाणीच पिण्याचं पाणी आहे. बाकी गडावरती झुंजार माची आहे आणि बुधळा माची आहे, त्या ठिकाणी पाण्याचे टाके आहेत पण ते पाणी पिण्यासारखं नाहीये. गडाच्या उजव्या बाजूला आपल्याला कोकण दरवाजा बघायला मिळतो, तिथूनच राजगडसाठी पण रस्ता आहे आणि दुसऱ्या बाजूला झुंजार माची आहे. झुंजार माचीला जाण्यासाठी जरा अवघड रस्ता आहे, पण तो पण एक थ्रिल एक्सपिरियन्स राहील. तर अशा प्रकारे आपण थोडक्यात पूर्ण गड Explore केलेला आहे. तर लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन गडावरती. तोपर्यंत जय शिवराय.